सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीत अखेर महाविकास आघाडीचा प्रणिती शिंदे यांचा दणक्यात विजय झाला. भाजपच्या राम सातपुते यांच्या मदतीला अयोध्येचे श्रीराम मदतीला आले नाहीत की सागर बंगल्याची जवळीक कामी आली नाही. सोलापूर मतदारसंघात नेमकं घडलं तरी काय, हा प्रश्न कुणालाही पडावा असंच आहे. राजकारण म्हटलं की अनेकदा खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे दात वेगळेच असतात. तरीही कधी ना कधी असं दात पडत असतात. सोलापूर मतदारसंघात दिसायला तरी भाजपची ताकद होती, मग ऐनवेळी लढाईच्या वेळी ती गेली कुठं? त्यात मोहोळ विधानसभा मतदारसंघातील मतदान मोठ्या चर्चेचं ठरलंय. मोहोळ मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांना एक लाख अठ्ठावीस हजारापेक्षा अधिक मतदान झालंय, तर राम सातपुते यांना जेमतेम पासष्ट हजाराच्या आसपास दरम्यान मतदान झालंय. यामुळे तेथून जवळपास त्रेसष्ट हजाराचं मताधिक्य प्रणिती शिंदे यांना मिळालंय. भाजपचे नेते म्हणून वावरणाऱ्या आणि मिरवणाऱ्या मोहोळच्या नेत्यांनी मग नक्की काय केलं? खायचं दात लपवलं आणि दुसरेच दात दाखवले का? डबल ढोलकी वाजवली का? असं काही प्रश्न आपोआप समोर येऊ लागले आहेत. तसंच सोलापूर येथील महायुतीच्या बैठकीत म्हणजे पालकमंत्री चंद्रकांत पाटीलसह सर्व तालुक्यातील आमदार पक्षश्रेष्ठींसमोर माजी आमदार राजन पाटील यांनी एक विधान असं केलं होतं की इतर तालुक्याच्या मतदारसंघापैकी एक तरी जादा लीड देईन असं बोललं गेलंय. मग इथं तर एक जाऊ द्या, जवळपास त्रेसष्ट हजाराहून अधिक लीड हे प्रणिती शिंदे यांना दिलं गेलं आहे. तर एकंदरीतच काय, राजन पाटील यांच्या गडाला खरंच सुरुंग लागला आणि बुरुजही ढासळून गेले. मोहोळ मतदारसंघ म्हटलं की पहिलं नाव येतं ते राजन पाटील यांचं, की ते जे म्हणतील तसंच मतदारसंघात घडणार. म्हणजे अनेक वर्ष हे गारुड आहे. पाटील बोले आणि मतदार हाले अशी एकूण परिस्थिती आजवर तरी या मतदारसंघात आहे. मग यावेळी नेमकं घडलं तरी काय? महाडिक परिवाराची सुद्धा अशीच काहीशी चर्चा होताना दिसून आले. या परिवारात पडलेलं दोन गट महत्त्वाचं ठरलं आहेत. महाडिक परिवारातील एका गटाने महाविकास आघाडीला साथ दिली आणि दुसरीने महायुतीकडे पाठ फिरवली. महाविकास आघाडीला मिळालेल्या मताधिक्यामुळे या गटाचा प्रभाव दिसून आला. शिवाय उद्योजक राजू खरे यांचं नाव देखील केंद्रस्थानी आलं आहे. कुणाच्याही मदतीला धावून जाणं, लोकांना मदत करणं, त्यामुळे त्यांची एक वेगळी लोकप्रियता या मतदारसंघात झाली आहे. कुणाचा रस्त्याचा प्रश्न असो की आरोग्याचा प्रश्न असो की आणखी काही, खात्रीने प्रश्न सोडवणारे म्हणून राजू खरे यांच्याकडे पाहिलं गेलंय.
त्यांच्या या प्रभावामुळे प्रस्थापित देखील हादरून गेले आहेत, कारण राजू खरे यांचं नाव लोकांच्या मनात रुजलेलं आहे. लोकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न उभा राहताच तेव्हा राजू खरे यांनी आपल्याच खिशाला हात घालत दहा टँकर देत लोकांची तहान भागवले. साहजिकच लोक राजू खरे जिंदाबाद म्हणून लागले आहेत. म्हणून प्रणिती शिंदे यांनी प्रचाराच्या सुरुवातीलाच राजू खरे यांची भेट घेतली. खरे यांनी त्यांचे यथोचित स्वागत केलंय. खरे यांच्या मदतीमुळे साहजिकच राजू खरे यांना मानणारा वर्ग प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी राहिला आणि प्रणिती शिंदे यांचं मताधिक्य वाढलं गेलं असावं, असाही तर्क लावला जात आहे. सोलापूर मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य मोहोळ तालुक्यातून मिळाल्याची चर्चा मोठी होत आहे. मोहोळचे दात पडले की दुसरेच दाखवले, निवडणुकीत घडले तरी काय? आज तरी हा प्रश्न, तर्क, चर्चा याचंच मोहोळमय उठलेला आहे. यथावकाश सगळी उत्तरे मिळतील. मग समोर आलेल्या विधानसभेच्या वेळी नक्की काय? काही महिनेच उरले आहेत, तोपर्यंत बरंच काही घडणार आहे. पाहूया भविष्यात काय काय घडतंय ते. कॅमेरामन साहससह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.